आपल्या ताटातलं जेवण ते येतं कुठून आणि ज्या शेतकऱ्याच्या मेहनतीतून ते येतं त्याला त्याचा योग्य मोबदला मिळतो का? कृषी किमती हा एक असाच गुंतागुंतीचा विषय आहे जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर परिणाम करतो. चला, आज या मागचं खरं वास्तव काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया. जेव्हाही शेतकऱ्यांच्या समस्यांची चर्चा होते, तेव्हा एक साधा उपाय नेहमी सुचवला जातो, सरळ त्यांच्या मालाची किंमत वाढवून टाका. बरोबर ना? ऐकायला तर खूप सोपं आणि अगदी योग्य वाटतं. पण गोष्ट खरंच इतकी सोपी आहे का? नाही. खरी गंमत इथेच आहे. या प्रश्नाचं उत्तर त्या किमतीच्या आकड्यात नाही, तर त्यामागच्या पूर्ण सिस्टीममध्ये म्हणजे व्यवस्थेत लपलेलं आहे. चला, आज आपण हीच व्यवस्था उलगडून पाहूया. तर आपल्या पहिल्या भागाकडे वळूया, किंमत वाढीचा विरोधाभास. म्हणजे एक साधा वाटणारा उपाय इतक्या गुंतागुंतीच्या समस्या कशा काय निर्माण करतो ते पाहूया. आता विचार करा, समजा पिकांच्या किंमती वाढल्या तर काय होईल? याचा परिणाम फक्त शेतकऱ्यावर नाही होत, ही एक साखळी आहे. कच्च्या मालाची किंमत वाढली की प्रक्रिया, वाहतूक सगळंच महाग होणार आणि याचा शेवटचा फटका बसतो तो थेट सामान्य माणसाला, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना. यामुळे महागाई वाढते आणि समाजात एक प्रकारची अस्थिरता येऊ शकते. मग प्रश्न उरतो की जर किंमत वाढवून उपयोग नाही, तर मग खरा प्रॉब्लेम कुठे आहे? पैसा जातो कुठे? हे समजून घेण्यासाठी आपल्याला शेतापासून आपल्या ताटापर्यंतचा हा सगळा प्रवास एकदा बघावा लागेल. ही जी कृषी पुरवठा साखळी आहे ना, ती एका गळक्या पाईपलाईनसारखी आहे असं समजा. शेतकरी, मग मंडी, मग दलाल, मग प्रक्रिया करणारे आणि मग दुकानदार. या प्रत्येक टप्प्यावर मालाचं आणि पैशाचं थोडं थोडं मूल्य गळत जातं आणि यामुळेच आपण देतो त्या किमतीचा खूपच छोटा हिस्सा शेतकऱ्याच्या हातात पडतो. आणि ही गळती किती मोठी आहे माहिती आहे? तब्बल सोळा टक्के. विचार करा, आपल्या देशात योग्य साठवणूक आणि वाहतुकीच्या सुविधा नसल्यामुळे सोळा टक्के पीक वाया जातं. म्हणजे शेतकऱ्याची मेहनत वाया आणि देशाचं नुकसान वेगळंच. हे सगळं अजून चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं असेल तर आपण एक खरं उदाहरण घेऊया, सोयाबीनचं. पाहूया शेतकऱ्याच्या पदरात नक्की काय पडतं ते. बरं, आता जरा हिशोब बघूया. शंभर किलो सोयाबीन पिकवायचं आहे. त्यासाठी बियाणं, खतं, मजुरी, पाणी, वाहतूक सगळं मिळून शेतकऱ्याचा खर्च होतो तब्बल तीन हजार सहाशे रुपये. ही झाली त्याची गुंतवणूक. आणि इतका खर्च, इतकी मेहनत करून त्याला नफा किती मिळतो? ऐकून धक्का बसेल. प्रत्येक किलोमागे फक्त सहा रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फक्त सहा रुपये. म्हणजे शंभर किलो सोयाबीन विकून हातात आले फक्त सहाशे रुपये. आता सांगा, यातून त्याचं घर कसं चालणार? यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते, मूळ समस्या किमतीत नाही तर व्यवस्थेत आहे. म्हणून आपल्याला किमतींवर नाही तरी संपूर्ण व्यवस्था सुधारण्यावर लक्ष केंद्रित करायला हवा.
मग ही व्यवस्था कशी सुधारता येईल? काही ठोस उपाय आहेत, जसं की शेतकऱ्यांना अनुदानित बियाणं आणि खतं देणं, ज्यामुळे त्यांचा लागवडीचा खर्च कमी होईल. पीक विमा, जो त्यांना नैसर्गिक आपत्तींपासून वाचवेल आणि महत्त्वाचं म्हणजे मोफत साठवणुकीची सोय, ज्यामुळे पीक वाया जाणार नाही. हो, प्रत्येक उपायासमोर आव्हानं आहेत, पण सुरुवात तर करावीच लागेल ना. आता कल्पना करा, जर हे सगळे उपाय लागू झाले तर आपल्या सोयाबीनच्या उदाहरणात काय बदल होईल? चला, हे नवीन कृषी गणितच बघूया. आणि इथे बघा, फरक किती मोठा आहे. आधीच्या सिस्टीममध्ये जिथे फक्त सहाशे रुपये नफा होता, तिथे या नवीन व्यवस्थेमुळे शेतकऱ्याचा खर्च कमी झाला आणि मालावर प्रक्रिया केल्याने किंमतही जास्त मिळाली आणि त्याचा नफा तो थेट वाढून झालाय दोन हजार चारशे ऐंशी रुपये. म्हणजे जवळजवळ चारपट वाढ. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहिती आहे? हे सगळं ग्राहकांवर कोणताही अतिरिक्त बोझा न टाकता शक्य झालंय. हीच तर खरी ताकद आहे एका चांगल्या सिस्टमची. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? शेतकऱ्याला आणि शेतीला स्थिर करायचं असेल तर त्याचा खरा मार्ग किमती वाढवणं नाहीये, तर एक मजबूत, टिकाऊ आणि लवचिक व्यवस्था उभी करणं आहे. एका तज्ज्ञाने खूप छान म्हटलंय की आपण शेतकऱ्यांना महागाई, वाढता खर्च आणि बाजाराच्या जोखमीच्या चक्रातून बाहेर पडण्याची संधी दिली पाहिजे. सरकारने एक मजबूत आधार देणारी रचना तयार करायला हवी. हे किती खरं आहे, नाही का? आता प्रश्न येतो की आपण काय करू शकतो? बरंच काही. आपण एकात्मिक कृषी धोरणांसाठी आवाज उठवू शकतो, शेतकरी गटांना, सहकारी संस्थांना पाठिंबा देऊ शकतो, अन्न प्रक्रियेत जे नवीन स्टार्टअप्स येत आहेत त्यांना प्रोत्साहन देऊ शकतो. आपलं एक छोटंसं पाऊलही मोठा बदल घडवू शकतं. तर जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, शेतीचं खरं भविष्य कशात आहे? फक्त जास्त किंमत मिळण्यात की एका चांगल्या, मजबूत आणि सगळ्यांसाठी फायदेशीर अशा व्यवस्थेत? यावर विचार नक्की करा.